ही आपली तिळाची चटणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आज आपण ही तिळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे एक वाटी तीळ घेतलेत. आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इकडे गॅसवरती आपण हा पॅन ठेवला आहे. हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हा पॅन पण गरम झालेला आहे. आता यामध्ये तीळ घालायचे आणि हे छान असं भाजून घ्यायचे आपल्याला. हिवाळ्यामध्ये आपण तिळाचा जास्त उपयोग केला जातो. हे तीळ असे छान खरपूस भाजून घ्यायचे. हे तीळ असे छान भाजत आहेत आपले, हे पहा. आणि याला असं फास्ट थोडंसं हलवायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि स्लो गॅस करायचा, स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे हे तीळ आपल्याला. हे आपले तीळ पूर्णपणे भाजून झालेले आहेत. आता मी काढून घेते आणि खूप छान असे भाजलेले पण आहेत. हे तीळ असे काढून घ्या आणि थंड छान होऊ द्या. थंड झा झाल्याच्या नंतरच आपल्याला याची चटणी बनवायची आहे. हे तीळ आपले थंड झालेत. आता हे मिक्सरला घालूयात आपण. यामध्ये एक चमचा जिरं घालायचे, यामध्येच हे चवीनुसार मीठ घालायचे, यामध्ये हे लाल तिखट घालायचे आपल्याला चवीनुसार. मी एक चमचा घातलेला आहे. यामध्येच हा लसूण घालायचा आहे. आता हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे जास्त बारीक काढायचं नाही. ही मिक्सरला काढून झाली आपल्याली चटणी, हे पाहूयात. ही अशी बारीक जास्त काढलेली नाही. खूप सुंदर अशी चटणी झालेली आहे आपली. आता ही काढून घेऊयात. ही पहा आपली अशी छान तिळाची चटणी तयार झाली आणि खूप अशी मोठी नाही किंवा बारीकही नाही. ही अशी आपली तिळाची चटणी तयार झाली. नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.